नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे तसेच SANGLI क्रीडा परिषद व क्रीडा अधिकारी कार्यालय SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श public school and junior college state board Vita येथील विद्यार्थिनी कुमारी अंजली महेंद्र माने, इयत्ता अकरावी, हिने उल्लेखनीय यश संपादन केले. अंजलीने गोळाफेक शॉटपुट या प्रकारात नऊ पूर्णांक पंच्याहत्तर मीटर अंतरावर गोळा फेकून विभागीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवले. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे संपूर्ण विद्यालयात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, प्राचार्य सुहास तळेकर तसेच कोऑर्डिनेटर कल्पना पाटील यांनी अंजलीचं मनपूर्वक अभिनंदन करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिलेत. अंजलीच्या या यशामागे क्रीडा शिक्षक सूरज मगदुम सर आणि शिवराज पाटील सर यांचं मार्गदर्शन लाभलंय. त्यांनीही अंजलीच्या कामगिरीचं कौतुक करत विभागीय पातळीवरती आणखीन उत्तुंग यश मिळवेल असा विश्वास व्यक्त केलाय. आदर्श परिवार तसेच सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांतर्फे अंजलीला विभागीय व राज्यस्तरीय स्पर्धांसाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. Laxman Patil, seven star news, Vita.